आणि एखादा असा काही किस्सा जो अ, म्हणजे you were a little hesitant, संकोच होता करण्यामागे, पण त्याचं आउटपुट मग खूप छान झालं होतं, असं काही आहे का?
अ, येस. युजुअली पॉलिटिकल अ, लोकांमध्ये मी खूप जास्त रमत नाही किंवा मला एवढा इंटरेस्ट नसतो त्यांच्यामध्ये काम करायला.
ओके. ओके.
अ, म्हणजे कोणा पर्सनली काहीच नाही, पण तरीसुद्धा आपल्याला एक अ, म्हणजे आवड आणि नावड असं असतं, त्याच्यामध्ये मला खूप नाही आवडत त्यांच्यामध्ये काम करायला.
बरोबर. हं, हं.
आणि अ, नितीन गडकरींच्या मुलीचं जेव्हा लग्न होतं तेव्हा अक्षरशः एक दिवस आधी मला अ, अ, व्हॅल्युएबल ग्रुपचे हेटे काका आहेत, त्यांचा फोन आला की वीणा, असं-असं एक इव्हेंट आहे त्यांच्या वेडिंगमधला आणि काही झालं तरी आम्हाला तू तिथे पाहिजेस.
ओके.
नागपूरला तो इव्हेंट होता.
हं, हं.
नॉर्मली कसं असतं की जेव्हा पॉलिटिकल लोकं असतात तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांचा लवाजमा आणि त्यांचे प्रोटोकॉल्स आणि थोडंसं म्हणजे आर्टिस्टिकली किंवा एस्थेटिकली बघायला गेलं तर खूप काही मिळतं असं मला वाटत नाही.
हम्म. असं नाही.
आणि that's why मला असं म्हणजे खूप अपेक्षा नव्हत्या त्या सगळ्या शूटमधनं.
हां, हां.
खूप आपण विचार करत राहतो की काय वेगळं देता येईल, काय वेगळं देता येईल. मला एकदम असं स्ट्राईक झालं की आपण ह्यांचं फॅमिली पोर्ट्रेट करावं. ह्यांना एवढं फॅमिलीबद्दल he is so cozy about it.
ओके.
आणि मी पटापट अ, अरेंजमेंट केली. मला बाय that time मला त्यांचे फॅमिली मेंबर्स कळलेले. तो साधारण अ, अ, हे कसं असेल म्हणजे अ, फ्रेम कशी लागणार आहे हे व्हिज्युअलाइज करून मी सिटिंग अरेंजमेंट एक रफ करून ठेवली आणि अ, काकांना सांगितलं, तर काका म्हणाले की तूच जाऊन सांग.
हं. हं, हं. हं.
तर अ, ते he they were just about to leave आणि मी त्या म्हणजे अक्षरशः निघाले होते घरी जायला आणि मी त्यांना जाऊन सांगितलं की सर प्लीज म एक पाच मिनटं थांबा, मला तुमचं एक फॅमिली पोर्ट्रेट करायचं आहे.
okay.
तर त्या म्हणजे काय आपल्याला देव अ, हे देतो माहिती नाही.
हं, हं, हं.
ते म्हणाले, "अरे मला पण आमचं फॅमिली पोर्ट्रेट हवं आहे." म्हणे गेले कित्येक वर्ष मी माझ्या मुलाच्या मागे आहे की अरे आपलं एक फॅमिली पोर्ट्रेट करूया, पण अजून त्याचा योग येत नव्हता.
ओके. अरे वाह!
ताबडतोब त्यांनी सगळ्यांना बोलावलं <chuckles> फॅमिली पोर्ट्रेटसाठी, म्हणजे अगदी छोट्या नातींपासून ते अ, मोठ्या लोकांपर्यंत आणि असं जवळ-जवळ अकरा बारा लोकांचं ते फॅमिली पोर्ट्रेट शूट केलं.
किती सुंदर. हं.
He was so happy की आपलं फॅमिली पोर्ट्रेट झालं.